हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजचा श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आणि आजची शिवामूठ होती तीळ. तर आज मी या व्हिडिओबद्दल म्हणजे आज पूजा मांडली त्याबद्दल मी सांगणार नाही, तर मी आज सोळा सोमवाराचं व्रताबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. कारण की मी हे व्रत तीन वेळा केलेलं आहे. लग्ना अगोदर मी दोन वेळा केलेलं आहे आणि लग्न झाल्यानंतर मी एकदा केलेलं आहे. तर अशा माझ्या कोण मैत्रिणी ताई असतील त्यांना करायचं असेल तर त्यांच्यासाठी ही माहिती खूप खूप महत्त्वाची ठरेल, म्हणून मी आज हा व्हिडिओ त्याच्यासाठी मी बनवलेला आहे. तुम्ही ही पूजा माझी चालूच राहणार आहे, ही तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर ही माहितीसुद्धा तुम्हाला खूप फायदेशीर होईल. तर बघा, कुणालाही सोळा सोमवाराचं व्रताची सेवा चालू करायची असेल, सोळा सोमवाराचं व्रत, तर तुम्ही या महिन्यापासून म्हणजे श्रावणापासून तुम्ही चालू करू शकता नक्कीच. हे व्रत खरं खरंच सांगते मी तुम्हाला, खूप खूप प्रभावी आहे. आणि कुणाची बघा कोणतीही समस्या असू, म्हणजे हे व्रत तुम्ही कुम कुमारिका मुली करू शकतात, लग्न झालेल्या सुवासिनी स्त्री असतील त्यासुद्धा करू शकतात. हे व्रत आपले भोलेबाबा लगेच प्रसन्न होतात आणि ह्या व्रताचे आपल्याला लगेच फळ मिळतं, म्हणून हे व्रत केलं जातं. तर जी माहिती मला आहे, मी गाव गावी असताना केलेलं लग्ना अगोदर, तर तीच माहिती मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात अगोदर आपण कोणतंही व्रत करतो त्याचा पहिला संकल्प घ्यावा लागतो. तर पहिल्या दिवशी आपण म आपल्या जवळच्या महादेवाच्या मंदिरात जायचं. तिथे गेल्यानंतर आपण संकल्प घ्यायचा की ही सेवा आपण कशासाठी चालू करतोय, आणि तिथं गेल्यानंतर ते सगळं बोलायचं. आणि तिथं आपण हे सुद्धा सांगायचं असतं की ही सेवा आपण चुरम्यावर करणार आहे की खडीसाखरेची करणार आहे. म्हणजे हे उपवास असतात, हे उपवास आपल्याला चुरम्याचा एक असतो आणि खडीसाखरेचा एक असतो. तर तुम्हाला जो योग्य वाटेल त्या ह्यानी करायचं असतं. कारण की ह्याचं जसं आपल्याला थोडंसं गुरुचरित्र पारायणाचं कसं थोडेसे नियम आहेत कडक, तसेच हे सुद्धा नियम खूप कडक आहेत. आणि कोणतीही बघा आपण सेवा करतो ना, तर त्याचे नियम पाळणे खरंच खूप गरजेचं असतं, तरच त्याचं म्हणतात ना आपल्याला फळ मिळतं. तर ही सेवा आपल्याला सुरू करताना हे सगळे नियम पहिले ऐकायचे आहेत आणि मगच आपल्याला सेवा आपल्याला चालू करायची आहेत. तर तुम्ही चुरम्याच्या लाडूवर तुम्ही करणार असाल उपवास, तर बघा एक वाटी किंवा एक ग्लास असं गव्हाचं पीठ घ्यायचं आपल्याला, आणि त्या पिठापासून आपल्याला कण कणिक मळल्यानंतर त्याचे तीन समान गोळे बनवायचे आहेत. त्याच्या तुम्ही पुऱ्या बनवू शकता किंवा तुम्ही त्याचं चपाती मोठी जाडसर लाटून ती तुपावर भाजायची आहेत. पीठ भिजवताना पिठामध्ये मीठ टाकायचं नाही अजिबात.
तर त्या चपात्या तुम्ही नंतर चुरून किंवा मिक्सरमध्ये फिरवून त्यामध्ये गूळ घालून त्याचे समान तीन लाडू बनवायचे आहेत आणि मग ते आपल्याला मंदिरात पूजा करता जाताना घेऊन जायचे आहेत. खडीसाखरेचे सुद्धा सेम तसंच आहे. तुम्ही पाच रुपयाची खडीसाखर किंवा दहा रुपयाची, अकरा रुपयाची अशी खडीसाखर तुम्ही घेऊन तीसुद्धा आपल्याला खडीसाखरेचा आपण उपवास करणार असेल तर खडीसाखर तुम्ही तशा प्रमाणात घेऊन जाऊ शकता. तर तिथं गेल्यानंतर आपल्याला तीन समान भाग के करायचे आहेत. एक आपल्याला शिवमंदिरात तिथे ठेवायचा आहे, एक आपल्याला प्रसाद म्हणून वाटायचा आणि जो राहिलेला असतो तो आपल्याला ग्रहण करायचा आहे रात्री. तर या उपवासामध्ये तुम्हाला सुरुवातीलाच तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही पाणी किती वेळा पे पियाल दिवसभरामध्ये किंवा चहा कॉफी जे काय तुम्ही घ्याल ते किती वेळा घ्याल. शक्यतो तर निराहार राहूनच हा उपवास केला जातो, पण आता कसं आहे, कुणाचे काही हेल्थच्या प्रॉब्लेममुळे ना कुणाला शक्य होत नाही. तर तुम्ही दूध घेतलं तरी चालेल एक कपभर, असा करून तुम्ही उपवास करायचा आहे. रात्री तुम्ही उपवास सोडायचा नाही, हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. रात्री फक्त ती खडीसाखरेचा उपवास केला तर तुम्ही फक्त खडीसाखर खाऊन झोपायचं आहे. आणि जर तुम्ही चुरम्याचा केला असेल तर तो चुरम्याचा एक लाडू असतो तो खाऊन तुम्हाला झोपायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर मग तुम्ही आंघोळ वगैरे तुमची आटपल्यानंतर जो आपण घरी नैवेद्य प्रसाद बनवणार आहे तो बनवून मग तुम्ही देवाला दाखवून आरती करून पुन्हा एकदा तुम्ही तो उपवास सोडू शकता. तर शिव मंदिरात आपण जेव्हा जातो आणि ह्या उपवासाला तुम्हाला शिवमंदिरात जाणं खूप खूप गरजेचं आहे, कारण तिथंच जाऊन आपल्याला अभिषेक करायचा असतो थंड पाण्याचा, दुधाचा किंवा पंचामृताचा. त्यानंतर आपल्याला शिवपिंडीला भस्म लावायचा आहे, जी आपण फुलं आणलेले असतील, जे काय बेलपत्र आणलेले असेल ते व्हायचे आहे. मनोभावे पूजा करायची आहे, धूप लावायचं आहे, दीप लावायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ते जे पुस्तक असतं आपल्याला वाचायचं ते तुम्ही तिथं वाचू शकता किंवा सोळा सोमवाराच्या व्रताचं पुस्तक तुम्ही घरी वाचलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही नामस्मरण करायचं आहे, तुम्हाला शक्य असेल तितकं तुम्ही om Namah Shivay हे नामस्मरण अख्ख्या दिवसभर करायचं आहे. हे उपवास तीन ते चार महिन्यापर्यंत चालतं, कारण मधली आपल्या जे काही प्रॉब्लेम्स असतात महिलांचे ते सोडले तर ह्या हे उपवास चार महिने चालतात. म्हणजे बघा, श्रावण महिन्यात चालू होतो हा उपवास आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरपर्यंत ते उपवासाचं उद्यापन होतं. तर या उपवासामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जो तुम्ही पूजेसाठी घातलेला जो व्हाईट कलरचा ड्रेस असेल किंवा साडी असेल ती तुम्ही तिथून जाऊन येईपर्यंत म्हणजे पूजा करायला जाऊन येईपर्यंतच फक्त घालायची. आल्यानंतर तो ड्रेस किंवा ती साडी तुम्ही काढून ती व्यवस्थित घडी करून एका वेगळ्या ठिकाणी ठेवायची. तिथं तुम्हाला कोणत्याच म्हणजे कोणाचाच स्पर्श झाला नाही पाहिजे. म्हणजे म्हणतात ना, महिलांचा जो मासिक धर्म आहे या काळात लहान मुलं वगैरे तिथं जातील अशा ठिकाणी ठेवू नका, एका साईडला ठेवा. तसंच तुम्ही तो तुमच्या अंगावरचे जे बिछाणं आहेत, जी चटई किंवा काय उशी, जे बेडशीट वगैरे काय असेल ते सुद्धा तुम्हाला त्याच दिवशी वापरायचं आहे, अन्यथा तुम्ही ते सुद्धा एका साईडला ठेवू शकता. आणि असा उपवास तुम्हाला करायचा आहे. तर या पूजेचे नियम असे आहेत की तुम्ही ह्या व्रत चालू आहे तोपर्यंत तुम्ही परान्न घ्यायचं नाही, दुसऱ्याच्या घरी अजिबात जायचं नाही. त्याचबरोबर विटाळ शिवता शिवत हे पाळायचं आहे आणि ते पाळून झाल्यानंतर मग तुमचं आता समजा तुमचे चार उपवास झालेले आहेत, म्हण म्हणजे चार आठवड्यात तुमचे चार सोमवार झालेले आहेत आणि पाचव्या सोमवारी जर तुमच्या घरात काय पिरियड्स वगैरे आले तर तुम्ही तेवढे दिवस तेवढे पुढचे दिवस पाच थांबून परत पुढे तुम्ही ते व्रत चालू ठेवायचं आहे, असं करायचं आहे. तुम्ही जर लग्न झालेले स्त्रिया असतील त्यांनी ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे, कुणाला शिवीगाळ करायची नाही, कुणाची निंदा करायची नाही, ह्या अशा प्रमाणात तुम्हाला हे उपवास करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला कडकडीत नॉनव्हेज एकदम बंद पाहिजे तुमच्या घरामध्ये सुद्धा आणि तुम्हीसुद्धा, म्हणजे तुमचा उपवास असेल तर तुम्ही खाणारच नाही, पण तुमच्या घरातसुद्धा ते आणलं नाही पाहिजे. काय काय ठिकाणी असं असतं, तुझा उपवास आहे तू कर, पण मला खायचा आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही बाहेर बनवून देऊ शकता. बाहेर म्हणजे आता थोडी जागा जर असेल तर तिथं तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता, पण नाही आणलं तर खरंच खूप फायद्याचं आहे. चारच महिने हा उपवास असतो, पण खरंच ह्याचं फळ खूप खूप अनन्य आहे, अनन्य पटीने ह्याचं फळ आपल्याला मिळतं. या व्रताच्या काळात तुम्ही ज्या दिवशी तुमचा उपवास असेल त्या दिवशी काळं वस्त्र घालायचं अजिबात नाही अंगावर, आणि काळं वस्त्रसुद्धा घ्यायचं नाही बसायला वगैरे, गादीवर बसायचं नाही, सोफ्यावर बसायचं नाही, जमिनीवरच तुम्हाला बसायचं आहे आणि जमिनीवरच तुम्हाला झोपायचं आहे. तर या व्रताचं उद्यापन जेव्हा असतं, सोळा आपले सोमवार पूर्ण झाल्यानंतर सतराव्या सोमवारी उद्यापन करायचं असतं. तर ते उद्यापनसुद्धा करताना, आता मी लग्नाच्या अगोदर केलेलं उद्यापन होतं तेव्हा मी सोळा मुली घातले होते जेवायला, आणि लग्न झाल्यानंतर केलेलं तेव्हा मी सोळा जोडपे घातलेले जेवायला, म्हणजे जेवणासाठी बोलवले जोडी जोडी असे सोळा जण होते. तर तुम्हीसुद्धा जर कुमारिका जर असाल तर तुम्ही सोळा मुलींना जेवू घालू शकता, आणि जर लग्न झालेल्या ताई असतील तर त्यांनी सोळा जोडप्यांना जेवू घालू शकता. तर या दिवशी सकाळी उठून आपल्याला बिना मिठाचा भात करायचा असतो. त्यांनी जाऊन तिथं पिंड लिपायची असते पूर्ण त्या भाताने, भात थोडासा चिकट करायचा असतो. त्यांनी स्वच्छ पहिलं पाण्याने पिंड धुवून शिवपिंड त्याला नंतर भातानी पूर्ण अशी पिंड लिपून घ्यायची. लिपून म्हणजे तर शिवपिंडीचा आकार असतो त्यालाच भात पूर्ण असा लावून त्याच आकारामध्ये तो भात आणि लिपून घ्यायचा. नंतर आरती करायची, भस्म वगैरे लावून त्याला आरती करायची आणि मग तो भात घेऊन यायचा, तो ताटाला सगळ्यांच्या वाढला जातो. मग तुम्ही यथाशक्ती तुम्ही पुरणपोळी काय पुरी भाजी वगैरे काय बनवली असेल ज्या सुवासनी असतील जेवायला त्यांच्यासाठी, तर त्यांच्या ताटाला थोडं थोडं तुम्ही वाढायचा असतो तो भात. त्यानंतर जो नैवेद्य बनलेला असतो तो नैवेद्यसुद्धा घेऊन पुन्हा एकदा आपल्याला मंदिरात जावं लागतं, तो नैवेद्य तिथं दाखवावा लागतो आणि यावं लागतं. अशा वेळेत तो काही महिला चांदीचं बेलपान बनवतात आणि अक्षदासुद्धा चांदीच्या बनवतात शिवपिंडी वाहण्यासाठी. जर यथाशक्ती तुमची जर तशी असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता, नाही केलं तरीसुद्धा चालेल. तिथे ब्राह्मण असतात ते उद्यापन करण्यासाठी, त्यांना आपल्याला दक्षिणा द्यावी लागते, त्यांना आपल्याला टावेल टोपी वगैरे आपण यथाशक्ती काय दक्षिणा किंवा आपण त्यांना कपडे वगैरे काय घेऊ शकतो. असं करायचं आहे हे उद्यापन. सोळा सोमवाराच्या पोथीचं वाचन ते तुम्ही मंदिरात बसूनसुद्धा करू शकता, अन्यथा तुम्ही घरी आल्यावर आरामात तुम्ही बसून ते पोथीचं वाचन करायचं. त्यानंतर आरती करायची रोज, म्हणजे प्रत्येक सोमवारी आरती करायची आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि मग आपला जो प्रसाद आहे म्हणजे खडीसाखर किंवा तुम्ही चुरम्यावर धरलेला असेल उपवास तो खाऊन त्यानंतर तुम्ही झोपायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्ही तो नैवेद्य बनवून ताजा तुम्ही देवाला दाखवून आरती करून मग तुम्ही उपवास सोडायचा आहे. बऱ्याचदा ना या व्रताबद्दल ना लोकं काही काही थोडीशी वेगळी माहिती सांगतात, म्हणजे खूप लोकांच्या वेगवेगळ्या माहिती आहेत. जे मला माहिती आहे ते तुमच्यासोबत आज मी शेअर केलं. आता मुंबईमध्ये बघा कुणी फलाहार करतं उपवासासाठी की काय केळी किंवा म्हणा ॲपल वगैरे खातात, असं काही नाही. हे उपवास करताना हे तीनच्याच पटीनं करायचे आहे, म्हणजे कोणताही आपण जरी फळं घेतली तरी ती तीनच घ्यायची आहेत, जरी तुम्ही खडीसाखर घेतली तरीसुद्धा त्याचे तीनच भाग करायचे आहेत. आणि चुरम्याचा घेत जर आपण उपवास केला तर तो चुरम्याचे लाडूसुद्धा आपल्याला तीनच बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपवास करायचा आहे. कोणतीही सेवा आपण करतो ना मनापासून तर ती देवापर्यंत पोचते आणि देव आपल्यावर प्रसन्न नक्कीच होतो बघा. आणि आपल्या मनामध्ये कोणतीही असं किंतु परंतु नसला पाहिजे. सेवा चालू करण्यापासून ते शेवटपर्यंत म्हणजे उद्यापनापर्यंत आपण एकदम मनापासून आणि श्रद्धेने जर सेवा चालू केली ना तर बघा खरंच खूप खूप छान असे त्याचे फायदे मिळतात. आत्ता सध्या माझी सेवा स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण करायचे चालू आहे आणि माझ्या असंच मनामध्ये आलं की तुमच्यासोबत हे सुद्धा उपवासाचा सोळा सोमवाराच्या शेअर करावं म्हणून मी आज व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अजून जर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर मला तीसुद्धा सांगा कमेंटमध्ये, मी त्याच्याबद्दल अजून वेगळा असा व्हिडिओ बनवेन. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.